मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये पाच पाटी आहेत विक्रीसाठी. हे पहा, पाच मधली एक पाट पहा, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंच स्पेस सर्व काही टॉपमध्ये. काही पाटी दोन दात झालेल्या आहेत, काही पाटी चार दात. ही पहा, ही पहिली. यानंतर ही पहा, ही दुसरी पाट पाहू शकता. हिची पण क्वालिटी एकदम टॉपमध्ये. दोन दात, चार दात, उंची आहे छत्तीस सदोतीस इंच, छत्तीस सदोतीस हाईट, टॉप क्वालिटी बिटल. यानंतर ही पहा, ही तिसरी पाट, प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. एकूण पाच पाटी आहेत, काही दोन दात, काही चार दात. गाभण आहेत पाटी. उंची आहे छत्तीस सदोतीस इंच आणि वजन आहे चाळीस ते पन्नास किलोच्या आसपास. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. ही एक पाट पहा, ही पासष्ट किलो वजनाची मोठ्या मापाची आहे. Top quality beetle. <clears throat> Ahilyanagar M I D C Bolegaon. Mobile number आहे त्र्याण्णव एकोणसाठ चौऱ्याऐंशी चाळीस बावीस. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद. <clears throat>